थालीपीठाची भाजणी भाजताना विशेष काळजी घ्यावी लागते. ही भाजणी जास्ती मोठ्या गॅसवर भाजायची नाही किंवा कमी गॅसवर देखील भाजायची नाही किंवा संपूर्ण भाजणी एकत्र देखील भाजायची नाही, कारण कोणता पदार्थाला जास्ती वेळ लागू शकतो किंवा कोणत्या पदार्थाला कमी वेळ भाजण्यासाठी लागू शकतो, म्हणूनच ही भाजणी एकत्र भाजायची नाही. प्रत्येक पदार्थ हा वेगळा भाजला गेला पाहिजे व खमंग असाच भाजला गेला पाहिजे. मीडियम गॅसवरती ही भाजणी भाजायची आहे. लोखंडी कढईत जर ही भाजणी भाजली तर अतिशय खमंग अशी ही भाजणी तयार होते. सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गॅसवरती एक लोखंडाची कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये मी इथे 1 किलो ज्वारी घेतलेली आहे. आता संपूर्ण ज्वारी इथे एकदाच या कढईत बसत नाही, म्हणून 2 टप्प्यात मी ही ज्वारी भाजून घेणार आहे. ज्वारी इथे भाजली गेलेली आहे. मला 6 मिनिटे ज्वारी भाजण्यासाठी लागलेली आहेत. हिला आता आपण सुती कापडावरती काढून घेऊया. प्रत्येक पदार्थ भाजला गेला की सुती कापडावर काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातील मॉइश्चर हे सर्व निघून जाईल व भाजणी इथे आपली कोरडी होते व त्यामुळेच ही भाजणी 6 महिने आरामशीर टिकते. इथे दुसरी ज्वारी देखील आता भाजून झालेली आहे, हिला देखील आपण काढून घेऊया. आता इथे मी अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे. तुम्ही 1 किलो बाजरी घेतली तर अर्धा किलो ज्वारी घ्या. इथे मी 1 किलो ज्वारी घेतलेली आहे, त्यासाठी इथे मी अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे. आता खमंग अशी ही बाजरी भाजून घ्यायची आहे. बाजरीला थोडेसे असे भाजत आली की थोड्याशा लाह्या हिच्या तयार होऊ लागतात, म्हणजेच आपली बाजरी इथे भाजली गेलेली आहे. जवळजवळ इथे मला 4.5 ते 5 मिनिटे बाजरी भाजण्यासाठी लागलेले आहेत. हिला देखील काढून घेऊया. आता इथे मी पाव किलो गहू घेतलेले आहेत. अर्धा किलो बाजरी घेतली की त्याच्यानंतर इथे पाव किलो गहू घ्यायचा आहे. आता गहू देखील डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे गव्हावरती छान डाग पडलेले आहेत. जवळजवळ 5 ते 5.5 मिनिटे इथे मला गहू भाजण्यासाठी लागलेला आहे. आता याला देखील काढून घेऊया. आता गहू पाव किलो घेतले म्हणून इथे तांदूळ आतपाव घ्यायचे आहेत, म्हणजे 125 ग्रॅम तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ इथे तुम्ही कोणताही जुना तांदूळ वापरू शकता, नवीन तांदूळ इथे वापरायचा नाही. ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ इथे घेऊ नका. तुम्ही पाहू शकता तांदूळ देखील आपला भाजत आलेला आहे. जवळजवळ 3 मिनिटे मी तांदूळ भाजलेला आहे. आता याला देखील आपण काढून घेऊया. आता इथे मी कडधान्य घेतलेले आहेत. कडधान्य मी 125 ग्रॅम घेतलेले आहेत सर्व मिळून. त्यामध्ये हरभरा जरा जास्ती घ्यायचा. हरभरा, मूग व मटकी इथे मी घेतलेली आहे. सर्वात प्रथम हरभरा 1 मिनिटभरासाठी भाजून घ्यायचा, नंतरच बाकीचे कडधान्य यामध्ये घालायचे आहेत. आता साधारण 2 मिनिटांसाठी हे छान खरपूस असे भाजायचे आहेत. तुम्हाला आणखी कडधान्य घ्यायचे असतील तर तुम्ही यामध्ये घेऊ शकता. आता छान हे खरपूस असं भाजून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आता याला देखील आपण काढून घेऊ. आता इथे मी 125 ग्रॅम डाळी घेतलेल्या आहेत. डाळींमध्ये मी हरभरा डाळ, मुगाची डाळ व उडदाची डाळ घेतलेली आहे. सर्वात प्रथम इथे हरभरा डाळ 10 सेकंद ते 15 सेकंदापर्यंत भाजून घ्यायची आहे, मगच इतर डाळी घालायच्या आहेत. यामध्ये सर्वात जास्ती हरभरा डाळ घ्यायची आहे, मगच इतर डाळी घ्यायच्या आहेत. साधारण मिनिट ते 1.5 मिनिट ही डाळ सर्व व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे डाळ व्यवस्थित अशा भाजल्या गेलेल्या आहेत. आता याला देखील आपण काढून घेऊ. इथे 125 ग्रॅम मी धने व जिरे घेतलेले आहे. यामध्ये धने जास्ती घ्यायचे आहे. साधारण 70 ते 75 ग्रॅम इथे मी धने घेतलेले आहेत व बाकीचे जिरे घेतलेले आहेत. फक्त 10 सेकंदासाठीच याला भाजून घ्यायचं आहे. आता काढून घेऊ. सर्व व्यवस्थित खमंग अशी भाजणी इथे भाजली गेलेली आहे. छान सुती कापडावर काढून घ्यायचे सर्व पदार्थ. व्यवस्थित थंड करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. थंड झाल्यानंतर गिरणीतनं याला दळून आणायचं आणि पीठ दळताना छान असं बारीक दळून आणायचं आहे. अशा प्रकारची भाजणी तुम्ही एकदा नक्की करून पहा. अतिशय खमंग व खुसखुशीत याचे थालीपीठ चवदार असे बनले जातात. तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. इथे पीठ पहा कसं दळलेलं आहे. चकलीचं पीठ आपण दळतो त्याप्रमाणे बारीक याचं पीठ दळून आणायचं आहे. तुम्ही जर जाड याचं पीठ दळून आणलं तर तुमचे थालीपीठ कडक होतील, म्हणूनच भाजणी दळून आणताना व्यवस्थित ती बारीकच दळली गेली पाहिजे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.